स्त्रियांना शिक्षण नव्हतं. स्त्री हे आपलं मूळ ग्रंथ जे होते, मनुस्मृती असेल, स्त्री हे नरकाचं द्वार आहे अशी तत्कालीन परिस्थिती होती. नरकाचं द्वार म्हणजे मी आता वेगळं काही सांगण्याचं कारण नाही, रांधा वाढा पुष्टी काढा अशा प्रकारची परिस्थिती होती. स्त्रीसाठी चूल आणि मूल हाच एकमेव मार्ग आणि एकमेव जगण्याचा आणि मरण्याचा एकमेव मार्ग चूल आणि मूल अशा प्रकारची तत्कालीन परिस्थिती त्या काळात होती. आणि अशा प्रकारच्या परिस्थितीवर ताशेरे ओढण्याचं काम या महापुरुषाने त्या काळामध्ये त्या ठिकाणी घडून आणलं. त्या काळामध्ये भिडे यांच्या वाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा तर सुरू केलीच, म्हणजे त्यांचं काम हे स्त्रियांसाठी तर होतंच, स्त्रियांसाठी अतिशय म्हणजे स्त्रियांची उद्धार करते म्हणून त्यांना ओळखलं जातं. आज या ठिकाणी आपल्या व्यासपीठावर अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे या निमित्तानं आणि समोर बसलेल्या स्त्रियांची संख्या पाहता, स्त्री शिक्षकांची संख्या पाहता आपण त्यांच्या कार्याची व्याप्ती आपल्या लक्षात येते. ज्या ठिकाणी मी पूर्वी सुद्धा सांगितलं, ज्या ठिकाणी एका देशाची राष्ट्रपती ही महिला होऊ शकते, देशाची राष्ट्रपती ज्या एखाद्या मस्जिदची त्या ठिकाणी मौलवी एखादी स्त्री होऊ शकत नाही, एखाद्या चर्चची फादरी जे काय म्हणत असेल ती फादर असतो तर ती फादरी होऊ शकत नाही, एखाद्या मंदिरामध्ये पुजारी असतो पण तिथे कधी पुजारण पाहायला मिळत नाही. पण त्याच लोकशाही राष्ट्रामध्ये, त्याच लोकशाही भारतामध्ये एका देशाची राष्ट्रपती, राज्याची देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री, कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर, एखाद्या ग्रामपंचायतची सरपंच, आमदार, खासदार या सर्वच पदे भूषू शकते. तर या सर्वांचं श्रेय आपण या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले यांना देऊ शकतो. मी सांगत असताना अष्टपैलुत्व हा शब्द वापरला. अष्टपैलुत्व याचा अर्थ असा की बुवा सर्व म्हणजे 8 कलामध्ये पारंगत असलेला व्यक्ती. तर 8 कलामध्ये पारंगत होते की नाही याच्याविषयी मला काही फारशी माहिती नाही, पण त्या ठिकाणी कार्य करत असताना सर्वच समाजाच्या सर्वच घटकावर काम करणारे म्हणून त्यांना मी अष्टपैलुत्व अशा शब्दाने त्यांची त्या ठिकाणी त्यांना ओळखलं की बाबा स्त्री उद्धार करते असताना गुलामगिरी नावाचा ग्रंथ, त्याचबरोबर शेतकऱ्याची तत्कालीन परिस्थिती ज्या वेळेला इंग्रजांचे राज्य होते तर शेतकऱ्यांची परिस्थिती खूप त्या ठिकाणी हालाकीची होती. त्यांनी सत्यधर्म म्हणजे सत्य किती महत्वाचे आहे. आपण आपलं आयुष्य जगत असताना सत्याला किती महत्व आहे, त्यासाठी त्यांनी सांगितले होते की सत्याविना नाही धर्म तो रोकडा, जनाशी वाकडा मतभेद, सत्य सोडून जाता वादामध्ये पडे, बुद्धीस वाकडे जन्मभर. म्हणजे सत्याला महत्व किती आहे. सत्य जर तुम्ही सोडून जाता तर तुमच्या बुद्धीस वाकडं होईल, म्हणजे तुमचं जे विचार आहे त्या विचारांना वाकडेपणा त्या ठिकाणी निर्माण होईल, तुमचं त्या ठिकाणी व्यक्तिमत्व हे वाकड्यात शिरेल. अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी सत्याची त्या ठिकाणी ओढ, सत्याची त्या ठिकाणी कास धरली होती. त्याचबरोबर शिक्षणाचंही महत्व त्यांनी पटवून सांगत असताना सांगितलं, विद्येविना मती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले. अशी ही शिक्षणाची महती सांगणारे थोर समाजसुधारक, स्त्री उद्धारकर्ते महात्मा ज्योतिराव फुले यांना मी त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि या ठिकाणी माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.